Hello everyone, Mi Gruhini Anu या चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण लाईव्हमध्ये सांडगे कसे टाकायचे ते बघत आहोत. उन्हाळी वाळवणामध्ये सांडगे आपण बनवतो घरी. याला महाराष्ट्रीयन विदर्भामध्ये वड्या असे म्हणतात. पारंपरिक पदार्थ आहे. इथे मी तुम्हाला दाखवते. हे कालचे बनवलेले सांडगे आहेत, तुम्ही बघू शकता. आज आता इथे आपण पुन्हा सांडगे बनवतोय. हे सांडगे या पद्धतीने टाकून घ्यायचे असतात. तुम्ही बघू शकता किती व्यवस्थित आणि छान आपलं सारण तयार झालेलं आहे. हे अशा पद्धतीचं सारण आपल्याला हवं असतं. हे सांडगे मी काल बनवले होते, आज पुन्हा टाकून घेत आहेत. व्हिडिओला लाईक करा. बघा किती छान कालचे तयार झालेले आहेत. आता आपण इथे पुन्हा टाकून घेत आहोत. उन्हाळी वाळवणाचे पदार्थ तुमच्याकडे पण बनवतात का? कालच्या सांडग्यामध्ये छान मी एक ट्रिक वापरली होती, त्यानुसार हे सांडगे बनवलेले आहेत. याचा व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर येणार आहे, तरी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तुम्ही बघू शकता सांडगे किती व्यवस्थित झालेले आहेत. स्क्रीनला डबल टॅप करा.
तुमच्याकडे पण उन्हाळी वाळवणामध्ये बनवतात का सांडगे? आता मी अशा पद्धतीने एक मुंगाच्या डाळीचं सारण बनवून घेतलेलं आहे, त्याचे सांडगे मी इथे बनवत आहे. या पद्धतीने छान असं घ्यायचं आणि छोटे छोटे सांडगे हे पाडायला घ्यायचे. कमी वेळामध्ये तयार होतात आणि उन्हाळ्यामध्ये भाजीला काही राहत नाही तेव्हा ह्या पद्धतीने या सांडग्यांची भाजी रसासोबत केली जाते. विदर्भामध्ये याला वड्या असे म्हणतात. तुमच्याकडे पण बनवतात का सांडगे रेसिपी? याची रेसिपी यूट्यूब चॅनलवर आपल्या येणार आहे. तसंच फेसबुक पेज पण आपलं आहे, इंस्टाग्राम पेज पण वर आपण ह्या सर्व माहिती अपलोड करत असतो. Mi Gruhini Anu असं आपलं पेज आहे आणि चॅनल आपलं Mi Gruhini Anu हेच आहे. विदर्भामधल्या सर्वच रेसिपी आपल्या चॅनलवर येत असतात. तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही विचारू शकता. अतिशय सोपी पद्धतीने आपण इथे सांडगे पाडून घेतोय. तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने मी इथे हे वाळू घातलेले आहेत. कालचे सांडगे आपले खणखण वाळून तयार झालेले आहेत. कमी वेळात तयार होणारी ही सांडग्याची रेसिपी आहे. मूग डाळीला स्वच्छ धुवावं लागतं, त्यानंतर सुकू द्यायचं आणि नंतर या पद्धतीने असा जो पाटा आहे त्याच्यावर ते वाटून घ्यायचं. पाटा वरवंट्यावर वाटल्यानंतर हे सारण तयार होतं आणि नंतर आपल्याला हे सांडगे पाडायला घ्यावे लागतात. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. पटापट तयार होतात हे सांडगे. याची भाजी खूप छान लागते. उन्हाळ्यात आंब्याच्या रसासोबत कोरडी भाजी ही केली जाते. तुमच्याकडे कोणकोणते पदार्थ बनवतात नक्की सांगा. काल मी एक ट्रिक वापरली होती सांडगे बनवण्यासाठी वेगळी, ते मी व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. अतिशय सोप्या पद्धतीने मी हे सांडगे बनवून घेतलेले आहे.
सर्वांनी लाईव्हला जॉईन करावे. स्क्रीनला डबल टॅप करा, म्हणजे मला कळेल की कोण कोण लाईव्ह बघतंय. तुम्ही तुमचे प्रश्नसुद्धा विचारू शकता. कोणाकोणाला आवडतात हे सांडगे नक्की सांगा. अतिशय सोप्या पद्धतीने हे सांडगे मी इथे बनवले आहेत, तेही या पद्धतीच्या अशा पाट्या वरवंट्यावर वाटून. हे सारण असं छान तयार केलेलं आहे. तुम्ही बघू शकता सारण किती व्यवस्थित झालेलं आहे. याच्या इथे आपण वड्या पाडून घेतोय. गावाकडे छान खूप साऱ्या बायका मिळून अशा प्रकारचे सांडगे टाकतात, पण शहराच्या ठिकाणी असं काही नस भेटत नाही कोणी, तर मग एकट्यालाच हे सर्व काम करावे लागते. त्यासाठीच म्हणून मी एक ट्रिक वापरून काल सांडगे बनवले. एकटी ही लेडीज असली तरीही आपण हे आरामात सांडगे बनवू शकतो. याला परडा असे म्हणतात. यावर तुम्ही तुमचे वाळवणाचे पदार्थ आरामात बनवू शकता. हे कालचे सांडगे आहेत, अतिशय छान झालेले आहेत. एक किलोच्या प्रमाणामध्ये हे सांडगे मी इथे बनवून घेतलेले आहेत. आवाज बघा कसा छान येतोय.
सारण हे जाडसर असेल तर खूप दुखतात, यासाठी सारण बनवताना पण काळजी घ्यावी लागते. त्या पद्धतीनं आपण हे सांडगे बनवू शकतो. गा भक्ती रामकृष्ण हरिताई गावंडे देवीदास, हो धन्यवाद गावंडे देवीदासजी. पदार्थ बनवले का? आमच्या विदर्भामध्ये तर घरोघरी अशा प्रकारचे सांडगे हे बनवले जातात आणि पारंपरिक असल्यामुळे कसं आहे, पदार्थ हे जुन्या पद्धतीचे बंद झालेलेच आहेत. सगळं सगळं मार्केटमध्ये विकायला येतं, पण तरीही घरी बनवल्याचा आनंद हा काही वेगळाच असतो. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की या चॅनलवर अशाच पारंपरिक पद्धतीच्या भाज्या, रेसिपी तसेच ज्या टिप्स आहेत घरातील त्या मी अपलोड करत असते. आपलं इंस्टाग्राम आणि फेसबुक पेजसुद्धा आहे, त्यावरसुद्धा हे घरी बनवलेले व्यवस्थित सगळे नीटनेटके पदार्थ मी अपलोड करत असते. धावपळीच्या जीवनामध्ये आपण बाहेरचं अन्न भरपूर खातो, पण घरगुती आणि अशा पद्धतीचं बनवलेलं अन्न आपण खात नाही. तुम्ही बघू शकता, हा हे जेव्हा मी बनवले तेव्हा मला खूप वेळ लागला, पण ही जे भाजी मी घरी बनवेल याचा खूप आनंद मला होईल, कारण की यापासून जी भाजी मी घरी बनवेल हे खूप चांगले होईल, कारण की हे घरी बनवलेले अन्न आणि पारंपरिक हे वर्षभर टिकतात, कुठलेही प्रिझर्वेटिव्ह न वापरता, कुठलाही यामध्ये आपण बेकिंग पावडर वगैरे असा कुठलाही पदार्थ, मीठ वीठ काहीच वापरलेलं नाही, तरीही खा सांडगे बघा किती छान झालेले आहेत. रामकृष्ण हरिताई मस्त झाले आहेत ताई, आमचे पण चॅनल आहे पहा ताई. ओके, खरंच बघू कोण कोण कुठल्या गावावरून बघत आहे लाईव्ह ते पण सांगावे. आम्ही यवतमाळ जिल्ह्यामधून आहोत. आमच्याकडे विदर्भात खूप पदार्थ असे आहेत जे वाळवणाचे ते घरी बनवले जातात, जसे की पापडाचे खिचे. माझ्या चॅनलवर मूग डाळीचे आणि उडीद डाळीचे पापडचा व्हिडिओ आलेला आहे. अतिशय सोप्या पद्धतीने मी तो व्हिडिओ बनवून टाकलेला आहे.
त्यामध्ये पापडाचा उंडा हा कुटायची सुद्धा गरज नाही, तरीही पापड एवढे सुंदर लांबलेले आहेत आणि छान तयार झालेले आहेत. त्याचा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे. नवीन ट्रिक त्यामध्ये वापरून पापड बनवलेले आहेत. आज सांडगे बनवायला घेतलेले आहेत. याचप्रमाणे आलू चिप्स आणि कुरडया पापड याचासुद्धा व्हिडिओ यूट्यूब चॅनलवर येणार आहे. सर्व सबस्क्रायबरांचे स्वागत आहे. नाशिककर नाशिककर मी नाशिकहून. अच्छा, छान छान नाशिककर. तुम्ही माझ्या चॅनलला छान सपोर्ट करा. एक गृहिणी घरगुती पदार्थ तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. आपलं टॅलेंट आपण कुठेतरी दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. तुमचे यूट्यूब चॅनलबद्दल जर काही प्रश्न असतील तेही मी तुम्हाला सांगेल, कारण की यूट्यूब चॅनल ग्रो कसे करावे, खूप मेहनत घ्यावी लागते, खूप व्हिडिओ बनावे लागतात, त्याचबरोबर अपलोड करावे लागतात. ह्या वड्या बनवलेल्या आहेत नाशिककर भाऊ. त्याचबरोबर हे याला उन्हाळी सांडगेसुद्धा म्हणतात. हे विदर्भामध्ये उन्हाळ्यामध्ये बनवून ठेवतात. मूग डाळीचे असतात हे. अतिशय पौष्टिक आणि छान याची भाजी होते वाळल्यानंतर. रस्सा भाजीसुद्धा बनवू शकता, कोरडी भाजीसुद्धा बनवू शकता. हे वाळल्यानंतर असे तयार होतात. अतिशय उत्तमरित्या याचा आवाज येतो. आता हे वर्षभर स्टोअर करून ठेवू शकतो आपण. पावसाळ्यामध्ये तुम्ही जर याची भाजी खाल्ली गरम गरम तर खूप छान लागते. याच्या भाजीचा पण व्हिडिओ मी अपलोड करणार आहे. तुम्ही बघू शकता किती छान कालच बनवलेले आहेत. या सांडग्यांचा व्हिडिओ मी यूट्यूब चॅनलला नक्कीच अपलोड करणार आहे. व्हिडिओ तयार आहे. पापडाचा व्हिडिओ यूट्यूब चॅनलला आलेला आहे. तुम्ही कमेंटमध्ये मला प्रश्न विचारून घ्या, म्हणजे मी तुम्हाला नक्कीच उत्तर देईल. लाईव्हला कोण कोण आहे त्यांनी डबल टॅप करावे.
बघा किती छान आपले सांडगे तयार झालेले आहेत. आणि हे सर्व सांडगे मी पारंपरिक पद्धतीने बनवलेले आहेत. हे वाळल्यावर खूप छान होतात, खनखन खनखन वाजतात. तुम्ही बघू शकता किती छान तयार झालेले आहेत. आणि तेही अशा पद्धतीने पारंपरिक पद्धतीने पाट्यावरती वाटलेलं आहे सारण. त्यानंतरच हे सारण इथे मी टाकायला घेतलेलं आहे. तुम्ही मिक्सरच्या पॉटमध्ये काढाल तर त्या डाळीला पाणी असेल तर ते मोकळं मोकळं होत नाही, पण पाट्यावरील वाटलेल्या वड्या ह्या खूप छान लागतात. त्याची चवच वेगळी येते आणि सारणही वेगळंच बनतं. त्यामुळे शक्यतोवर डाळ ही वाटूनच घ्यावी. रंगही सुरेख येतो, काळपट येत नाही. गावंडे लाईव्हमध्ये सर्वांचे स्वागत आहे. इथे आपण उन्हाळी सांडगे बनवतोय. ते वाळल्यानंतर असे दिसतात. कसे झाले आहेत सांडगे म्हणजेच वड्या, नक्की स्क्रीनला डबल टॅप करा. ते काल बनवलेले आहेत आणि आज मी इथे अशा पद्धतीने दुसरे बनवत आहे. नमस्कार सर्वांना. पहिल्यांदा बनवत असाल तर हात खूप दुखतात, पण नंतर सवय होऊन जाते. पण हेच जर मी वेगळ्या पद्धतीने आणखी बनवलेले आहेत सांडगे, त्याचा व्हिडिओ तयार आहे, ते यूट्यूब चॅनलवर नक्कीच येईल. आपल्या चॅनलवर पापडाचा व्हिडिओ आलेला आहे, तुम्ही जाऊन बघू शकता. Mi Gruhini Anu या चॅनलवर पापडाचा व्हिडिओ मी टाकलेला आहे. मूग डाळीचे पापड, उन्हाळी वाळवणाचे सर्वच पदार्थ आपल्या चॅनलवर येतात.
विदर्भातील छोट्या छोट्या गावामध्ये वेगवेगळे पदार्थ बनवले जातात, ते आपल्याला या धकाधकीच्या जीवनामध्ये घरी बनवणे होत नाही, पण ते कसे बनवायचे सोप्या पद्धतीने तेच आपण सांगतो. तुम्ही बघू शकता किती छान दिसत आहे ते सांडगे आणि जे बनवून तयार आहेत ते असे दिसतात. आणि पारंपरिक पद्धतीने वाटल्यामुळे आणखीनच छान होतात. तुम्हाला दिसतंय ना? सर्वांच्या घरी सांडगे बनवले जातात, प्रत्येकाची पद्धती वेगळी असते. कोणी मटकीचे बनवतात, बरबटीचे बनवतात, तर मी इथे हे मुंगाचे सांडगे बनवलेले आहेत सोप्या पद्धतीने आणि छान व्यवस्थित. याची भाजी खूप छान लागते. जेव्हा भाजीला काही नसेल तेव्हा हाच पदार्थ सगळीकडे बनवतात. नमस्कार सर्वांना. कमेंट जात आहेत. अच्छा, गावंडे देवीदास नाशिककर. सर्वांनी डबल टॅप करावे स्क्रीनला. काय बनवले ताई? तर हे सांडगे बनवलेले आहेत, उन्हाळी वाळवणातील सांडगे आहेत. अतिशय सोप्या पद्धतीने इथे सांडगे आपण बनवून घेतलेले आहेत आणि पारंपरिक पद्धतीने व्यवस्थित परड्यावर ठेवलेले आहेत. याला परडा असे म्हणतात. त्यामुळे काय होतं की जे केस असतात या वळ्यांवर वगैरे उडत नाही. हे वाळवणासाठी स्पेशल बनवलेले असतात, विदर्भामध्ये हे मिळतात. जे पण लाईव्ह बघत आहे त्यांनी त्यांचं गाव सांगावे. मस्त झाले आहेत ताई सांडगे. धन्यवाद गावंडे भाऊ. मस्त झाले आहेत. हो हो, एकसारखे झालेले आहेत.
हे वाळल्यावर असे दिसतात. एक किलोच्या प्रमाणामध्ये मी हे बनवून घेतलेले आहेत आणि हे आज बनवलेले आहेत. अशा पद्धतीचं सारण आहे. हाय हॅलो, लाईव्ह सर्वांनी बघावा, कारण की हे सर्व लाईव्ह बनवत आहोत. पारंपरिक आहे विशेष म्हणजे. हे वाळल्यानंतर खूप छान होतात. विदर्भातील हा अतिशय जिव्हाळ्याचा पदार्थ आहे, मूग डाळीचे सांडगे. यामध्ये बाकी डाळीही तुम्ही मिक्स करू शकता, पण मी इथे नुसतं मूग डाळचेच बनवलेले आहेत. तुम्ही हे बरबटी, मटकी याचेसुद्धा बनवू शकता, ते पण खूप छान लागतात. हात दुखून जातो, खूप वेळ लागतो याला करायला. खूप मेहनतीचा पदार्थ आहे, पण घरचा बनवल्याची चव ही खूप भारी असते. आणि याची भाजी जर तुम्ही खाल्ली तर खूपच छान होते. मिक्सरला वाटल्यापेक्षा तर पाट्यावर वाटलेले तर आणखीनच छान. तुम्हाला आवडतात का सांडगे? बघा आपले एवढे सांडगे बनवून तयार आहेत आणि आणखी हे पण सांडगे तयार झालेले आहेत. एकदम खणखणीत आणि झणझणीत आहेत. याची भाजी म्हणजे याला जास्त मसाला पण लागत नाही. टोमॅटो कांदा टाकून तुम्ही साधी जरी याची भाजी बनवली ना तर त्यासोबत तुम्ही एक दोन पोळी तर नक्की खाल. खूप छान पद्धतीने हे तयार होतात. अतिशय गावाकडे वगैरे तर बायका हे विकतातही, पण घरी आपण आपल्या पद्धतीने जेव्हा बनवतो तेव्हा त्याचा आनंद काही वेगळाच असतो, नाही का?
बघा किती छान झालेले आहेत. आता याला दोन दिवस मी उन्हामध्ये वाळवून घेणार आणि वर्षभरासाठी स्टोअर करणार. स्टोअर करताना काय करायचं, याला पॉलिथिन वगैरेमध्ये नाही ठेवायचं, तर व्यवस्थित जे आपला डबा असतो ना स्टीलचा वगैरे, त्यामध्ये पेपर टाकायचा, खाली दोन तीन तेजपानं टाकायची आणि त्यानंतर ह्या वड्या त्यामध्ये ठेवायच्या. याला वेळोवेळी थोडं थोडं बघत राहायचं, म्हणजे वर्षभर याला कुठल्याही पद्धतीने कीड लागत नाही. ऊनच आता एवढी आहे की एका दिवसातच सांडगे आपले तयार झालेले आहेत. मी इथे सर्व बनवून घेतले. आता याला अशा पद्धतीने टाकून घेत आहे. याचा व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर येणारच आहे, तुम्ही नक्की बघा. उडदा मुंगाच्या पापडाचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आलेला आहे. खूप छान प्रतिसाद मिळालेला आहे त्या व्हिडिओला. जे पण लाईव्ह बघत आहेत त्यांनी नक्की लाईक करावे, म्हणजे मला कळेल की तुम्ही खरंच आपला व्हिडिओ बघता. सांडगे बनवून इथे तयार झालेले आहेत. आता मी याला उन्हामध्ये ठेवून देते. सोप्या पद्धतीने सांडगे इथे मी बनवून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता किती छान तयार झालेले आहेत. चिंट्या हाय, चिंट्या कोण आहेत? चिंट्या हाय. तुम्हाला पण आवडतात का सांडगे? नक्की सांगा. उन्हाळी वाळवण म्हणजे बायकांच्या जिव्हाळ्याचा विषय असतो. त्यामध्ये त्या वर्षभर छान टिकावे यासाठी मेहनत घेतात आणि अशा प्रकारे मस्तपैकी सांडगे वगैरे पापड बनवतात, कुरड्या पण बनवतात. कुरड्यांचा पण व्हिडिओ आपल्या चॅनलवर नक्कीच येईल, तुम्ही तो पण बघून घ्या. स्क्रीनला डबल टॅप करावे. वाळवणाचे पदार्थ कोणाकोणाला आवडतात त्यांनी सांगावे. लाईव्हमध्ये सर्वांचे स्वागत आहे.
भरपूर सांडगे यावर्षी मी बनवले. मागच्या वर्षी कमी बनवले होते, तर वर्षभर पुरले नाही, म्हणून यावर्षी भरपूर बनवले आहेत. चला तर तुम्ही पण बनवा असे सांडगे. व्हिडिओ नक्की येईल, तर व्हिडिओ बघून छान पद्धतशीर हे सांडगे मी कसे बनवले ते तुम्ही बघा. अगोदरल्या दिवशी मी व्हिडिओ बनवलेला आहे आणि असे सांडगे छान बनवून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता किती छान आपले सांडगे बनलेले आहेत आणि हे हाताने बनवलेले आहेत घरगुती पारंपरिक पद्धतीने. आणि पाट्यावर वाटून ते बघा, तिकडे पाटा दिसतोय ना तुम्हाला. सर्व पारंपरिक रेसिपी आपल्या आहेत आणि ह्याच चॅनलवर अपलोड होतात. ज्यांना वजन कमी करायचे आहे त्यांच्यासाठी पण वेगवेगळे सूप आपण अपलोड करणार आहोत. सर्वांचे झाले का बनवून उन्हाळी वाळवण?